महाराष्ट्राचा पहिला रुस्तमे हिंद केसरी, किंग ऑफ the बैलगाडा शर्यत. मैदानात जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत प्रजा आणि या सगळ्या प्रजेचा एकमेव राजा अर्थातच बकासूर. असंख्य बैलगाडा प्रेमींच्या गळ्यातल्या ताईत झालेल्या याच बकासुराविषयी आजचा हा झणझणीत व्हिडिओ. खरं तर तुम्हाला बकासूर म्हटलं की एखाद्या खादाड व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर येईल, पण जरा थांबा, कारण बकासूर म्हणजे पुण्यातल्या मुळशी गावातील अस्सल गावरान खिल्लारी जातीचा बैल आहे. सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर खेळत यानं आपलं अंग अगदी तगडं केले. हा बैल जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा जणू वाऱ्याचा आणि वेगाचा हा स्टार्टरच बनतोय आणि एंडिंग पण हाच बनतोय. आणि म्हणूनच यानं आपल्या वजनदार कामगिरीमुळं आपला तगडा फॅन फॉलोईंग तयार केलाय. म्हणजे त्या नटनट्यांना सुद्धा लाजवेल एवढा मोठा फॅन फॉलोईंग या बकासुराचा आहे. पण या बकासुराचं आधी नाव होतं सरपंच. पण ज्या वेळेला हा सरपंच होता तेव्हा नावासारखाच तेव्हाही वजनदार कामगिरी करत होता. यानं तेव्हा सुद्धा आपली कार्यकर्त्यांची फळी गच्च करून ठेवली होती. परंतु जेव्हा हा नारायणपूरच्या मैदानात उतरला त्याच वेळेला महाराष्ट्रात मुळशी पॅटर्न या चित्रपटानं धुमाकूळ घातला होता. आणि जेव्हा हा त्या मैदानात उतरला तेव्हा अनाऊन्स करणाऱ्यानं तोंडातनं शब्दच बाहेर काढले की आता आलाय आपल्या समोर ब- मुळशीचा बकासूर. तेव्हा हे बकासूर नाव सगळ्यांनाच एवढं आवडलं की तेव्हाच या सरपंचाचा झाला मग बकासूर. मग या बकासुरानं तेव्हा देखील आपली कामगिरी करून दाखवली. याच्या फॅन फॉलोईंगचा विचार केला ना तर अगदी पोरांपासनं ते म्हातारा कोतारांपर्यंत याचे लय जबराट फॅन आहेत. म्हणजे लहान लहान पोरं तर याचा फोटो बघितल्याशिवाय जेवत नाहीत. तर मोठी माणसं सुद्धा जेव्हा बकासूर मैदानात हारल तेव्हा ही रडत बसतात. म्हणजेच अगदी लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांची मनं या बकासुराने जिंकलेत. पण एवढा मोठा हिरो होत असताना सुद्धा याला संघर्षाचे काटे काही कमी टोचले नाहीत. म्हणजे ज्या वेळेला एक वेळ अशी होती की तेव्हा या बकासुराला आणि त्याच्या मालकाला सुद्धा लय जणांनी नावं ठेवलीत. म्हणजे हा दिसाय असा आहे, हा मैदान मारल की नाही, मैदानाचं तर दूरच, हा आता संपलाच, म्हणजे अतिशहाणा त्याचा बकासूर रिकामा एवढंच म्हणायचं बाकी राहिलं होतं. मग एवढं सगळं ऐकल्यानंतर आणि आपल्या मालकाचा एवढा अपमान सहन केल्यानंतर शांत बसेल तो बकासूर कसला? त्यानं जरा संयम ठेवला.
आणि जेव्हा बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली रे उठली तेव्हा हा वाघ पेटून उठला आणि या वाघानं डरकाळी फोडायला सुरुवात केली. मग बंदी उठल्यानंतर पहिल्याच वर्षात त्यानं सात वेळा हिंद केसरी बनण्याचा मान पटकावला, तर दुसऱ्या वर्षी दोन वेळा. म्हणजे बैलगाडा शर्यतीत एकदा हिंद केसरी होणं म्हणजे बैलाचं आयुष्य सार्थकी झाल्यासारखं असते. पण या पठ्ठ्यानं तर एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, तर तब्बल नऊ वेळा हिंद केसरी बनण्याचा मान पटकावला. याच्या फॅन फॉलोईंगचं जर उदाहरण द्यायचं झालं ना तर काहीच महिन्यांपूर्वी सांगलीच्या चंद्रहार पाटलांनी बैलगाडा शर्यतीचं मैदान भरवलं होतं. या मैदानात सुद्धा बकासूर उतरला होता. ते सुद्धा मैदान नेहमीप्रमाणे यानंच मारलं. पण याला बघण्यासाठी महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची गर्दी उसळली होती. जणू गर्दीचा महापूरच आला होता. मग ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी आणि या लोकांचं प्रेम आटोक्यात आणण्यासाठी तिथं बाउन्सर आणावे लागले. अहो, आज आम्हाला साधी कार आणायची असली ना तरी नाकी नऊ येते, पण या पठ्ठ्यानं आपल्या मालकाला थार गाडी घेऊन दिली. बकासुराला मानणारा एवढा वर्ग झालाय की याला कोणी बक्याभाई म्हणतंय तर कोणी बक्या डॉन सुद्धा म्हणते आणि कोणी कोणी तर या बक्याला देव सुद्धा मानते. अहो, शंकराचा जणू हा नंदीच आहे असं लय जणांना वाटतंय. या बक्याभाईसाठी मरायला सुद्धा लय जण तयार आहेत. या मुक्या जनावरांना एवढ्या जणांची मनं जिंकणं ही काही सोपी गोष्ट नाही बरं का. म्हणजे बक्यानं एक स्वतःची खासियतच केली. म्हणजे हा मैदानात उतरला आणि जिंकला तरी चर्चा ह्याचीच आणि हरला तरी सुद्धा चर्चा याचीच. याचा तर एक फॅनही असा आहे की तो असा म्हणतोय की माझं माझ्या बायकोवर जेवढं प्रेम नाही तेवढं या बक्या भाईवर प्रेम आहे. अर्थातच या मुक्या जनावरानं बोलक्या माणसांची एवढी मनं जिंकल्यात ना की या बकासुराकडे बघितल्यावर एकच म्हणावं असं वाटतं की अरे मर्दा, एकच काळीज आहे, कितीदा जिंकशील तरी सुद्धा या बकासुराला आणि त्याच्या कर्तृत्वाला हा रांगडा सलाम. हा, पण जाता जाता तुम्हाला सुद्धा एक सांगावंसं वाटतं, म्हणजे एखाद्या खादाड व्यक्तीला जर तुम्ही बकासूर म्हणून डिवचत असाल का नाही तर आता जरा विचार करा, कारण ही बकासूर नावाची जरा परफेक्ट नियोजन करतात आणि टप्प्यात आला की कार्यक्रम करतात बरं का. हॅशटॅग बकासूर.